पंढरपूर शहरातील जिजामाता उद्यानाचे सुशोभीकरण आता अंतिम टप्प्यात येऊन ठेपले आहे. आपण बघितलं तर संपूर्ण जिजामाता उद्यानाचा कायापालट करण्यात आला आहे. तब्बल 3 कोटी 67 लाख रुपये खर्च करून अत्याधुनिक ऑक्सिजन पॉईंट म्हणून जिजामाता उद्यानाची नव्याने निर्मिती पंढरपूर नगरपालिका प्रशासनाने केली आहे. भव्य खेळणी, भव्य प्रवेशद्वार, जॉगिंग ट्रॅक्स, नव्या खेळणी तसेच संपूर्ण उद्यानाला आकर्षक विद्युत रोषणाई, पानाफुलांची पक्ष्यांची चित्रे, लहान मुलांसाठी कार्टून्स अशा विविध गोष्टींनी उद्यान सजवण्यात आले आहे. नवनवीन फुलांची झाडी या उद्यानामध्ये उभी करण्यात आली आहेत. येत्या 11 मे रोजी या उद्यानाचे उद्घाटन करण्याचे प्रयत्न प्रशासनाचे आहेत. त्यामुळे पंढरपूरकरांसाठी आता हे नवं कोरं उद्यान उभं राहिलेलं आहे. आपण बघितलं तर याचा लाभ पंढरपूरकरातील सर्व चिमुकल्यांनी यासह भाविकांनाही लवकरच घेता येणार आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.